आज आपण बनवणार आहे अगदी थंडी पावसाच्या दिवसात इडलीचं बॅटर परफेक्टपणे कसं फर्मंट करावं, यामध्ये असं कुठलं जिन्नस घालावं जेणेकरून भर पावसामध्ये आणि कडकडत्या थंडीमध्ये सुद्धा तुमचं बॅटर याच पद्धतीने फर्मंट होईल. इडली डोस्याचं बॅटर बनवायच्या बऱ्याचशा रेसिपीज तुम्ही पाहिल्या असतील, खूप किचकट करून सर्वजण सांगतात असं माझ्या लक्षात आलं आहे. म्हणून मी अगदी सोप्या पद्धतीने आज तुम्हाला सांगते की काहीच तामझाम न करता कुठल्याच ब्लँकेटमध्ये बॅटरचं भांडं ठेवा, मायक्रोवेव्हमध्ये ठेवा, कुकरमध्ये ठेवा, असं काहीच नाही करायचं आहे. कारण ते केल्यानंतर त्याचे दुसऱ्या दिवशी शिल्लकची कामं होतात. ब्लँकेटमध्ये जर असं बॅटर ठेवलं आणि ते जर असं फुललं तर बघा ब्लँकेटचे काय हाल होतील. म्हणून आपण यासाठी स्पेशल ट्रिक वापरणार आहे. तर आधी रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे बघा, सर्वात पहिले इडलीचं बॅटर बनवताना किंवा मग डोस्याचं बॅटर बनवताना लक्षात घ्यावायची गोष्ट म्हणजे ती म्हणजे तांदूळ, की तांदूळ हा कुठला वापरायचा. तर तुम्ही असा तांदूळ वापरावा जो घरात तुम्ही भात शिजवता त्याचा आणि त्याचा भात अगदी मोकळा सुटसुटीत बनतो, म्हणजेच जुना तांदूळ वापरायचा असतो. तो तुम्ही कुठलाही घेऊ शकता, तुकडा तांदूळ, अगदी तुम्ही रेशनचा तांदूळ वापरला तरीही चालेल. आणि दुसरी गोष्ट ती येते जी म्हणजे मेजरमेंट. तुमचं मेजरमेंट जर पक्कं असलं आणि परफेक्ट असलं तर मग तुम्ही पहिल्यांदा जरी idli dosa batter अगदी भरझडीत जरी फर्मंट करायला घेतलं ना तरी ते परफेक्टच होईल. तर मेजरमेंटसाठी आपण एखादी ग्लास किंवा वाटी सेट करावी. मी इथे ग्लासच्या मापाने करत आहे कारण मला थोडं जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे. तुम्हाला जर कमी बनवायचं असेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने करू शकता, म्हणजे मेजरमेंटसाठी वाटी वापरायची. तर इथे बघा आपण 3 ग्लास तांदूळ घेतलेला आहे जो जुना आहे आणि उडदाच्या डाळीऐवजी इथे आपण 1 ग्लास वापरणार आहे अख्खा उडीद, जो धुतलेला अख्खा उडीद येतो बघा या पद्धतीने असतो. तुम्हाला एखाद्या डीमार्टमध्ये किंवा मग कुठं किराणा दुकानात सुद्धा मिळतो, असा मागायचा त्यांना अख्खा उडीद धुतलेला द्या म्हणायला, घोटा उडीद सुद्धा म्हटला जातो. उडदाच्या डाळीऐवजी जर हा उडीद वापरला ना तर रिझल्ट तुम्हाला नक्कीच जाणवेल. बघू शकता या पद्धतीने मला डीमार्टमध्ये मिळाला होता. आणि जेव्हापासनं मी अख्ख्या उडदापासनं इडलीचा बॅटर किंवा डोस्याचं बॅटर बनवते ना तेव्हापासनं idli dosa अगदी परफेक्ट बनतो बघा. तर प्रमाण लक्षात घ्यायचं, 3ला 1, म्हणजे 3 ग्लास जर तुम्ही तांदूळ घेतले तर 1 ग्लास उडदाची डाळ किंवा मग अख्खा उडीद जो मी सांगितलाय तो, आणि त्याला लागेल 1 चमचा मेथीदाणा. आपण इथे तांदूळ आणि डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, नंतर त्याच्यात पाणी घातलंय, 1 चमचा मेथीदाणा घातला आणि याला 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवलाय.
लवकर भिजतं, 4 तासात सुद्धा तुम्हाला हे भिजल्यासारखं जाणवेल, पण ते भिजलेलं नसतं. 7 ते 8 जरूर तास त्याला ठेवायचं. नंतर आपण म्हणजे सकाळी जर तुम्ही भिजायला घातलं तर रात्री आपण हे मिक्सरला वाटायला घेतलेलं आहे. त्यावेळेस घेतला आहे 1 वाटी पोहा. सकाळी जो कांदा पोहा बनवतो तोच हा पोहा आहे. जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. बरं, आता जर घरात पोहा नाही तर मग अशा वेळेस काय करायचं, जो मुरमुरा येतो ना आपला चुरमुरा, तो घेतला तरीही चालेल. त्याला आपण आता इथे भिजत ठेवूया. याच पाण्याने भिजवायचं, कारण हे पाणी अगदी मस्त असं बनलेलं आहे. याच्यामध्ये दिवसभर तांदूळ आणि डाळ, मेथीदाणा या सगळ्यांचे घटक उतरलेले आहेत. हे पाणी एवढं छान आहे की तुम्ही फेस वॉशसाठी सुद्धा वापरू शकता. म्हणजे एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं, कारण एवढं पाणी वाटायसाठी लागत नाही. आणि ते तुम्ही सकाळ संध्याकाळ जर तुमच्या चेहऱ्यावरती छान असा स्प्रे केला तर तुम्हाला ताजंतवानं वाटेल. ही एक्स्ट्राची टीप आहे, पण महत्त्वाची आहे. वापरून बघा, तुमच्या लक्षात येईल. आता बघा, तेच पाणी वापरतोय आपण हे वाटण्यासाठी, कारण हे पाणी फर्मंट झालेलं आहे, छान हे भिजलेलं आहे, त्यामुळे याच पाण्याचा वापर करायचा. थोडं थोडं पाणी घालून असं स्मूथ आपण हे बॅटर वाटून घेत आहे. जेवढं शक्य असेल तेवढं स्मूथ वाटायचं बघा, आणि जास्त पाण्याचा वापर नको. बस एवढी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपण थोडं थोडं पाणी घेऊन हे वाटून घेत आहे. तर सर्व डाळ तांदूळ एकत्रच आपण वाटले. आता शेवटच्या याच्यात भिजवलेले पोहे घालूयात आणि आता हे सुद्धा आपण वाटून घेऊया. पोहा घातल्याने idli अगदी फ्लफी बनते, त्याच्यामध्ये छान अशी एक जाडी येते बघा. आता पोह्याच्या जागेवरती मी तुम्हाला त्याचा सबस्टिट्यूट म्हणून मुरमुरे सांगितले आहेत, पण तुमच्याकडे जर शिजवलेला भात असेल ना, सकाळचा उरलेला भात किंवा रात्रीचा उरलेला भात, तर तो 1 वाटी भात घेतला तरीही चालते. त्याला मिक्सरला छान असं दळून म्हणजे वाटून घ्यायचं आणि याच्यामध्ये मिक्स करायचं. तर मग त्या ठिकाणी तुम्ही पोहे किंवा मुरमुरे नाही वापरायचे. मुरमुरे, पोहे किंवा भात या तीनपैकी कुठलंही एक जिन्नस याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. आता हे एका दिशेने आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी असं फेटून घ्यायचं आहे. याने काय होते बघा, इडलीचं बॅटर अगदी हलकं-फुलकं बनतं. आता उन्हाळा जर असला तर याच्यामध्ये काहीच घालायची गरज पडत नाही. फक्त असं फेटून घ्यायचं आणि हे बॅटर झाकून ठेवून द्यायचं. सकाळपर्यंत बॅटर अगदी परफेक्ट फर्मंट होतं. पण आपण पाहतोय की थंडी पावसाच्या दिवसांमध्ये बऱ्याचशा अडचणी येतात की बॅटर काही केल्या फर्मंट होत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तर यावेळेस आहे ऑप्शन आपल्याकडे मस्त असा परफेक्ट, की जे हॉटेलवाले वापरतात, कारण त्यांना खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असतं आणि त्यांना रिस्क अजिबातही घ्यायची नसते की बॅटर फर्मंट झालं नाही, मग idli थोडीशी दबकी बनली का, तर ते त्यांना नको असतं ते. त्यासाठी ते काय करतात, यामध्ये सायट्रिक ॲसिड घालतात.
आणि बेकिंग सोडा घालतात. त्याने वातावरण कसंही असो, हे 2-3 जिन्नस जर यामध्ये गेले ना तर बॅटर तुमचं 200% फर्मंट होणार म्हणजे होणारच. आपण घातलं याच्यामध्ये 1 चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा मीठ. जो पोहे खायचा चमचा असतो त्याने सगळं मेजरमेंट केलेलं आहे. हे 3 जिन्नस जेव्हा या बॅटरमध्ये जातात ना तर हे बॅटर फर्मंट व्हायला कोणीही वाचू शकत नाही. हे बॅटर फर्मंट होणारच. मग तुम्हाला याच्यामध्ये नाही याला ब्लँकेटमध्ये ठेवायची गरज, ना याला मायक्रोवेव्हमध्ये ठेवायची गरज, ना कुकरमध्ये ठेवायची गरज. आता कुकरमध्ये किती बॅटर बसेल हो? किती 5 लिटरचा जरी कुकर असला तरी बॅटर एवढंसं नाही बसू शकत, आपल्याला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर. आणि मायक्रोवेव्हमध्ये जरी ठेवते म्हटलं तर एवढा मोठा पातेलं त्यामध्ये बसणं शक्यच नाही. म्हणून मी सांगितलेली ही टीप तुम्ही नक्की वापरा, तुमचं बॅटर 100% फर्मंट होणार. फक्त प्रमाण लक्षात ठेवा. आपण घेतलं होतं 3 ग्लास तांदूळ, त्याला 1 ग्लास अख्खा उडीद, 1 वाटी पोहा त्याला आपण घातलेला आहे, 1 चमचा सायट्रिक ॲसिड, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा मीठ. आणि मस्त असं हे थोडंसं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही ह्या गंजाचं साईज बघा की बॅटर किती खाली आहे आणि ते उद्या सकाळी मी तुम्हाला दाखवते की बॅटर हे चक्क उतू जाते भांड्याच्या बाहेर. त्यासाठी आपण याच्या खाली एक पातेलं ठेवलं होतं, कारण मला 100% गॅरंटी होती की पातेलं उतू जाणार आणि ते गेलंय. बघू शकता तुम्ही, मी तसंच तुम्हाला दाखवलं आहे की अजिबातही केलं नाही. बघू शकता पूर्ण हे खाली गेलेलं आहे, म्हणजे बॅटर चक्क उतू गेलं आपलं, एवढं जास्त फर्मंट झालं. आणि बॅटरवर असलेली जाळी, ते बबल्स, ते हलकेपणा तुम्हाला जाणवेलच. बघू शकता अगदी फुल्ल भरलं आणि असा कडचीने फिरवताच लगेच खाली जातं. अगदी हलकं फुलकं बॅटर होतं बघा. बघू शकता तुम्ही क्वांटिटी याची आणि किती फर्मंट झालं होतं. म्हणून म्हणते या रेसिपीने तुम्ही इडलीचं बॅटर असो किंवा डोस्याचं बॅटर असो किंवा उत्तप्प्याचं बॅटर असो, नक्की बनवा. रिझल्ट तुम्हाला 100% मिळेल. जर तुमचा कुठला छोटा मोठा बिझनेस असेल, इडलीचं बॅटर बनवायचा किंवा मग idli डोसाचं तुमचं स्टॉल असेल, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हे प्रमाण वापरू शकता. रिझल्ट तुमच्यासमोर आहे. आता दुसऱ्या दिवशी आपण हे नुसतं थोडंसं मिक्स करून घेतलं दुसऱ्या दिवशी सकाळी, आणि idli स्टँडला जसं आपण तेलाने थोडं ग्रीस करतो, नंतर हे इडल्या घालतो, तसं घालून घेतलं. सकाळी मीठ घालायचं नाही, कारण आपण रात्रीच मीठ घातलेलं आहे. आणि मस्त इडल्या इथे आपण बनवून घेतल्या. idli तुम्ही बघू शकता काय मस्त झालेली आहे. जाडी तुम्ही बघू शकता. idli एवढी हलकी फुलकी झाली की परफेक्टच, मस्तच. idli ना थोडीशी थंड होऊ द्यायची, अगदीच भांडं बाहेर काढल्या काढल्या इडल्या अशा काढायच्या नाही. थोड्याशा अगदी 2-3 मिनिटासाठी थंड झाल्या ना की म्हणजे कसं मस्त निघतात त्या.
तर चला सर्व करूयात. काय पांढऱ्या शुभ्र जाळीदार फ्लफी स्पंजी इडल्या बनलेल्या आहेत, तुमच्या लक्षात येतच असेल. आणि मस्त गरमागरम हॉटेल स्टाईल सांबार, शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे, जी idli स्पेशल असते. इडल्या किती पांढऱ्या शुभ्र आहेत तुम्ही बघू शकता आणि एवढ्या हलक्या फुलक्या आहेत, त्याची जाडी बघू शकता. नक्कीच कॅमेरामध्ये येत आहे. परफेक्ट. या पद्धतीने तुम्ही या पावसाळ्यामध्ये इडल्या बनवा. असं कधीच होणार नाही की आज बॅटर फर्मेंट झालं, एका वेळेस झालं, दुसऱ्या वेळेस नाही झालं. कधी-कधी होतं ना, एकदा idli मस्त बनते आणि दुसऱ्यांदा ती बनतच नाही. मग आपल्याला वाटते कुठं चुकलं, तर ते कुठंतरी प्रमाणात चुकलेलं असतं. डाळ आणि तांदूळ घ्यायच्या प्रमाणात किंवा मग ते बॅटर फर्मंट करण्याच्या पद्धतीत चूक झालेली असते. या पद्धतीने आणि या रेशोने तुम्ही इडलीचं बॅटर जर बनवलं तर कधीच चुकणार नाही आणि तुमच्या इडल्यासुद्धा अशाच पांढऱ्या शुभ्र हलक्या फुलक्या बनतील. मी तुम्हाला अगदी जवळून सुद्धा दाखवत आहे की याच्यावरती जाडी बघा काय मस्त आलेली आहे आणि अगदी फ्लफी idli झाली बघा आणि फुललेली बघू शकता तुम्ही किती आहे. बघू शकता किती idli आपली फुगली, मस्त अशी टम्म फुगल्यात बघा. चला आता मी तुम्हाला हे तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आतपर्यंत इडलीला जाडी किती सुंदर आलेली आहे. बघू शकता अगदी चिवट सावट चांबट असा काहीच प्रकार नाहीये. मस्त अशी फ्लफीदार जाडीदार idli बनून तयार आहे. तर मग विचार कसला करताय? असू द्या भर पावसाळा, भर झडीत सुद्धा तुम्ही idli मस्त बनवू शकता, अगदी फ्लफीदार आणि idli आणि सांबारचा आनंद घेऊ शकता. तर चला पटकन इडल्या बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला खूप जास्त आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या मित्रपरिवारात रेसिपी जरूर शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.